ayashu काय ग, कुठं चालली बॅग बिग घेऊन नटून बिटून काय?
हा? अगं नातेवाईकांची पूजा आहे, शिरूरला चालली सत्यनारायणाला. चल ना, येते का?
मी आले असते बघ, पण घरी कामं पडले तर झाले नाहीत आजची कामं.
हा का?
हा मग मी काय म्हणते, पायी पायी कुठं निघाली?
हा?
स्कूटी आहे की तुझ्याकडे, ते घेऊन जा की गाडी.
अगं गाडी शोरूमला लावली ना, अजून नीटच नाही झाली.
होय, सर्व्हिसिंगला दिली काय?
हम्म, त्याच्यामुळे पाय पाय चालले.
हम्म. बर.
बघते कुणी वाटेत भेटलं तर हाय. तुला तर म्हणते चल, पण तुला नाही यायचं.
नाही ना, आज काम आहे, नाही तर आले असते बघ, नक्की आले असते तुझ्यासोबत.
हम्म, बरं जाऊ दे, बघते कुणी भेटलं तर जाते मग सोबत.
हा चालतंय, ये भेटू मग संध्याकाळी.
संध्याकाळी उशीर होईल, येते.
बरं चालतंय, नंतर भेटू.
चल. अहो नाही, निघाले ना मी पूजेला जायला. त्यांना गाडी भेटलीच नाही अजून सर्व्हिसिंग करून. हम्म. बघते आता कुणी सोबत भेटल्यावर. काय अहो आपल्या गावातले सगळेच सज्जन आहेत. बर, टिपटॉप सज्जन आवरलेला असं कुणाला तरी घेऊन जाऊ का सोबत? बरं बघते कुणी भेटतंय का. आणि यायला उशीर होणार आहे ना हो. हम्म. बरं चला ठेवू का मी? लय उशीर झालाय, निघते मी. हा नाही, बघते कोण सोबत भेटतंय का. हो, टिपटॉप आवरलेलंच कुणाला तरी नेते. हा हा ठीक आहे. हा.
पाच टाळी, सहा टाळी, टाळी.
टाळी, सहा टाळी, सात टाळी, आठ टाळी, टाळ्याच टाळ्या, सगळ्या टाळ्या, नुसत्या टाळ्या. इकडे बघाव टाळ्या, तिकडे बघाव टाळ्या, टाळ्या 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 टाळ्या.
तिकडे बघा टाळ्या, टाळ्याच टाळ्या, टाळ्याच टाळ्या, टाळ्या टाळ्या.
ए अरे काय करतो मरी तू?
ए ए आलास रे तू?
अरे आत्ताच आलो मी. बर ते सोडा, तुमचं काय चाललंय लहान लेकरासारखं टाळ्या टाळ्या काय तुम्ही?
आम- आमचं खेळणं चालू आहे. टाळ्या.
बर मला सांगा, मी कसा दिसतोय रे?
बघू, छपरी दिसायला.
<laughs> कसं दिसत आहे?
दुसऱ्या बघ रे.
काय तुला काय बोलून काय नको ते सुद्धा एवढं काय दिसत
अरे
कसा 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 दिसतो
आहे?
अरे म्हणजे नीट बघा ना, असं सज्जन दिसत असेल ना मी?
सज्जन.
हा
ए, दिसतोय दिसतोय, सज्जन दिसतोय, सज्जन.
ए सज्जन दिसण्यासाठी आहे ना त्याला अंडर पॅन्ट
नाही नाही, सज्जन दिसतोय ना?
हा दिसतोय.
विंडायला लागेल ना.
नाही नाही,
नाही नाही, ऐक ना, सज्जन दिसतोय ना?
दिसतंय दिसतंय दिसतंय.
दिसतंय दिसतंय.
बर अजून सज्जन दिसण्यासाठी काय करावं लागेल?
अजून का?
हा काय?
तू एक काम कर, तू दाढी मिशा काढून टाक, म्हणजे अजून सज्जन दिसशील.
हा आणि बनेला विंडत जा,
हम्म, टकलं करून टाक, टकलं दिसणार.
मग मी सज्जन दिसन का?
बावा आपण काढून टाक सगळ्या.
हा हा, आणि बनेल फिर गाव
चालेल ठीक आहे, तसंच करतो.
आपण सज्जन दिसून तुला करायचे काय?
भरा.
अरे ते आईशी वहिनी आहे ना, तिच्या पाहुण्याकडे चालली शिरूरला पूजेसाठी.
हम्म
ती फोनवर बोलत होती तिच्या नवऱ्याला की मी जाणार आहे म्हणून. तिचा नवरा म्हणे जाताना जा, व्यवस्थित जा, पण एखादा सज्जन माणूस सोबत घेऊन जा.
को-
सज्जन होय?
हा म्हणून मग म्हणलं मी सज्जन दिसतोय तर मग मीच जातो ना.
को- को- कोण अ, का- काय म्हणले आशु? आशु काय म्हणली?
अरे, सज्जन माणसाला सोबत घेऊन जा म्हणली ना. अं, हा पूजेला आईशी वहिनीचा नवरा म्हणला.
पूजेला का?
मग ते बरे करण्या, अरे बरं झालं लक्षात आलं. अं, चल ना माझ्यासोबत गावामध्ये, गावात जाऊन येऊ.
कशाला जायचे?
अरे ते मला आहे ना दाढी करायची, मिशा काढायच्यात आणि टक्कल करायचं थोडं जरा.
दाढी काढायची, मिशा काढायची, काय काढायचे?
अरे ते सज्जन दिसण्यासाठी.
यार बीड लागलं काय?
काय
हे दाढी आणि मिशा काढल्या काय सज्जन दिसतं का माणूस?
मग
हा वांगाळ दिसत.
वांगल दिसतंय?
हा.
अरे मग सज्जन दिसण्यासाठी काय करावं लागेल
अहो सज्जन हे दिसण्यावर नसतं, स्वभाव असतो माणसाच्या.
मग? शाळेला म्हणजे सज्जन हे स्वभावात असतं का?
हा.
हायला करण्या, बरं झालं राव मी ते दुसऱ्याचं आणि बंड्याचं ऐकलं नाही. त्यांचं ऐकून जर मी दाढी मिशाचं काढलं असतं ना तर माझं वाटोळं झालं असतं रे.
इच्छित दिसला असता तुम्ही.
हा ना राव. छाय.
ए golya karnya,
अ, काय पिंटू शेट?
अरे झालं कधी?
तुम्हाला सज्जन दिसून करायचंय काय?
अहो पिंटू शेट, ते आईशी वहिनी त्यांच्या पाहुण्याच्या घरी पूजेला जाणार आहे ना, मग संध्याकाळी यायला त्यांना उशीर होणार आहे.
हा हा
म्हणून तिचा नवरा काय म्हणला फोनवर तिला की गावातला एखादा सज्जन माणूस सोबत घेऊन जा.
हा का?
हा त्यासाठी. मग मी दिसतोय का हो सज्जन? मा- म्हणजे माझा स्वभाव आहे का सज्जन?
तुझं काय देणं घेणं आहे मला, सर्व बाजूला.
पिंटू शेट ब- करणे
हा मॅटर आहे का? अहो, मग तुम्ही असंच भारी दिसताय, याच्यात काय एवढं दवा?
चालेल, जाऊ का मग मी?
हा, मग याच्या आधी लागात राव तुम्ही त्या.
चालते, चल मग. करण्या जातो आता आईशी वहिनी सोबत.
हो. अ, अ, तोंडाने ते काय बोलता राव, एवढी सोन्यासारखी बायको घरी असताना त्या आयुष्यवाणीचं काय काम आहे?
ए करण्या गप, तुला काही कळत नाही. अरे घर की मुर्गी दाल बराबर. अरे घरची रोजची वांगे बटाट्याची भाजी खाऊन खाऊन वैताग येतो रे. कधीतरी हॉटेलची चव चाखली पाहिजे माणसानी, जरा ती वेगळीच असते.
काय काय तुमचं खरं नाही लागा. हाय, मला हे पटलं नाही लागा राव.
ओ कुठे आहे तुम्ही सकाळपासून?
ओ
हा केव्हाची शोधते मी तुम्हाला.
ओ वहिनी, मी काय म्हणते, ती वांग्याची भाजी बटाट्याची भाजी जरा बंद करा आणि हॉटेल सारखं खाऊ घाला
काय? हा
ए ए करण्या शांत जरा,
गुरुदादाला.
काय बोलताय?
पचकू नको. काय नाही बायको, काय पचकू नको, शांत बस.
तुम्हीच परत आता आत्ता. बरे. हा बरे.
अं, बायको अं, हाय मी इथंच आहे गावामध्ये. काय काम आहे
काय इथंच आहे, केव्हाची शोधते मी तुम्हाला, इकडे दिसायना कुठे दिसायना.
तू बोल ना, काय काम आहे तुझं?
ते सज्जन झाले आता, आयुष्य वहिनी सगळं जाणार ते.
अरे अ, नाही नाही.
हा
ए करण्या, अरे शांत बस, तिला नाही माहित करायचं.
हम्म ऐकू आलं मला.
अच्छा बरं बरं बरं.
काय ayashu बिशू सोबत कुठं जायची गरज नाही.
नाही जाणार मी, इथंच आहे गावामध्ये, ayashu सोबत नाही जाणार.
हा.
माझं फक्त अं, शिरूरला एक अर्जंट काम आहे, तेवढंच करून लगेच मागे येतो.
शिरूरला
शिरूला का अर्जंट काम निघलं? आयुष्य वहिनी सगळं जायचं ठरलं होतं ना आता.
अरे करण्या तू शांत बस, तिला माहित नाही करायचं, मी सांगितलंय तुला.
राहू द्या, सगळं कळलं मला आता.
गप.
काय अचानक शिरूरला काम काढलं तुम्ही? तुम्हाला सांगते त्या ayashu सोबत इकडे तिकडे कुठं जायचं नाही बरं का, सांगून ठेवते.
ayashu सोबत नाही, माझं माझं वैयक्तिक काम आहे म्हणून चाललोय तालुक्यात.
काय वैयक्तिक काम नाही करायचं, घरची कामं करायची. ही घ्या, ही लिस्ट आहे सामानाची आणि हे पैसे. जाऊन पहिले आडताच्या दुकानाहून सामान घेऊन यायचं. काय
चल मी घेऊन येतो आता, काय तू सांग मला.
हम्म.
मला का?
दुकानातच जायचं, इकडं नाही तिकडं नाही.
हा
थोड्या वेळात घेऊन या, मम्मी आलेली घरी, स्वयंपाक करायचा आहे मला आता.
आली का मम्मी?
हा मग
तरीच म्हणलं तुला आहे ना चांगल्या कामात मोडा घालायची सवय तुझ्या मम्मीला आणि तुला.
काय मोडा घातला, जा पटकन सामान घेऊन या.
काय नाही, जातो घेऊन येतो.
भाऊजी लक्ष ठेवा,
इकडे आहे दुकान, तिकडे आयुष्य, तिकडे कुठे जायचे?
चल काय मुळे.
भाऊजी भाऊजी लक्ष ठेवा.
हा वहिनी.
आईला करण्या, चांगलं आयुष्य वहिनी सोबत गेलो असतो, मस्त एन्जॉय बिन्जॉय केला असता, पण ही बायको आहे ना मध्येच पचकली राव.
मग चांगलं आहे ना, काय ते आयुष्य सगळं.
अरे काय करण्या, तुला काय करायचंय, चांगलंय म्हणतो तू खुशाल राव.
मग आता काय करायचं?
आता काय, गावात जायचं, किराणा भरून आणायचा आणि बायकोला घरी नेऊन द्यायचा आणि बसायचं बायकोच्या तोंडाकडे बघत.
मग चला मग.
चल, तुला तेवढंच पाहिजे होतं, तुझ्या मनासारखं झालं.
हा. हा.
अगं ayashu ayashu ये, ऊन लागेल, छत्री खाली ये.
हा
ये जरा अलीकडे ये, अलीकडे ये जरा.
अरे bandya, छत्री उन्हाला नाही, छत्री पावसाला वापरतात.
अगं नाही, ऊन लागलं तर माझी स्किन खराब होईल ना, मग मी सज्जन दिसेल का सांग बरं?
स- अरे bandya, सज्जन दिसण्यावर नसतं, मनाने असतं.
नाही, सज्जन मनावर नसतं, दिसण्यावरच असते.
अरे माणूस जर मनाने चांगला असला ना म्हणजे तो माणूस सज्जन, दिसण्याचं काही नसतं महत्वाचं.
नाही वय?
मग
बरं ayashu, तू कुठे जायला लागलीस?
हा मी शिरूरला.
अयो काय योग योग, मी पण शिरूरला जायला लागलोय.
कशाला?
मलाच माहिती नाही मी कशाला जायलो, पण जायला लागलोय मी.
हा का, हा बर.
हो. अहो, मग च- चल ना मग जाऊ आपण दोघं शिरूरला छत्रीत.
काय तू तू कसं जाणार शिरूरला?
मी मी तुझ्यासोबत येणार ना.
अरे पण माझ्याकडे जायला कुठं गाडी आहे माझी तवा?
काय तुझी मोठी गाडी नाही वय?
अरे गाडी सर्व्हिसिंगला आहे bandya.
अरे यार, मग आता
मग आता काय, आता चालले मी. तुझ्याकडे आहे का गाडी?
नाही ना माझ्याकडे गाडी.
तुझ्याकडे गाडी असती तर मी आले असते तुझ्यासोबत.
माझ्याकडे गाडी असती तर तू आली असती माझ्यासोबत शिरूरला.
हा पण आता गाडीच नाही म्हणल्यावर. ए bandya, अरे चला मला उशीर झाला.
हो.
काय रे तुषार?
कुठे चालल्या?
मी शिरूरला.
शिरूरला?
हा.
चला बसा, मी सोडवतो चला.
नाही नको, जाते मी.
अहो मी पण शिरूरला चाललोय.
अरे हा, पण मला संध्याकाळी यायला उशीर होणार आहे ना, मग मला येताना बी गाडी लागल, मग जाते मी माझी.
आयला, मला पण मीटिंग होती, मला पण नऊ वाजणारच आहे तसे पण.
मीटिंग होती, जा मग तू तुझा.
हा. का बरं?
नाही नको, उद्या कुठंतरी सोड, पण आज तर अजिबात नको. हा नाही काय नाही झालं, जरा जास्तच झाले, नको.
आज काय झाले बाबा? जास्त झाले? आयला, आज काय झाले? जास्त सज्जन दिसत आहे काय मी? म्हणता आज मी रोजच्या पेक्षा कसा दिसत आहे?
काय रे, निव्वळ छपरी दिसायला लागला.
छपरी? आईला खरंच की हे बिना काचाच्या चष्म्यामुळे झाले भली. हे आज मेन चान्स हुकला.
आईला आताच धार मारून घेतो, परत जर की एकदा ayashu गाडी बसली ना तर थांबता यायचं नाही. इथं कोण नाही पण तसं बी.
अयो गाडी, अरे गाडी कुठे गेली माझी? हिच्या मायला हिच्या.
हे बघ आणली गाडी.
अरे वा.
चला आता शिरूरला पटकीने.
bandya, ही गाडी पिंटू शेटची नाही वाटत?
हा तुला काय करायचं आहे शिव, तुला शिरूरला जाण्याशी मतलब आहे ना?
नाही, तेवढंच आहे.
हा चल एक मिनिट. हा चल चला गाडी पटकीने. हा चल.
ए बाबा, मला ही गाडी नाही चालवता येत.
नाही वय
मग तू चालव की, मी माग बसते.
<laughs> ayashu काय राव, मला बी गाडी चालविता येत नाही.
हा काय हसत मग, काय ढकलत ढकलत गाडी न्यायची bandya शिरूरला?
आईला आयडिया चांगली आहे. चल टकली टकली तू तू पलीकडून धर, मी अलीकडून जाऊ शिरूरला.
अरे bandya, मला यायला रात्र होणार आहे आणि गाडी ढकलत बसू मी?
मग काय होतंय मग, येऊ दे की रात्र.
ए माकडा, अरे मी तिथं रस्त्याच्या कडेला जरा बाथरूमला थांबलो होतो, तर हे त्यांनी तिथून गाडी उचलून नेली.
चल
तरी म्हणलं गाडी कुठे गेली, गाडी कुठे गेली, इकडे ढकलीत आणली होय रे तू.
बघू.
हा
आयो अरे पेट्रोलची गाडी का काय?
अरे नंबर ए नंबर बघून अख्ख्या महाराष्ट्रातली लोक सांगताय का पिंटू शेटची गाडी, तुला एवढं लक्षात आलं नाही का?
पेट्रोलची गाडी आली, कसं काय आली काय माहिती. बघू आयला चांगला नंबर आहे बाबा.
सर माग, होय माग तू, सर माग. ayashu बस,
हा कशाला?
तुला शिरूरला जायचंय ना?
मला तुम्हाला कोण सांगितलं मला शिरूरला जायची?
ते कळलं मला, माहिती पडलं मला, गावातल्या सगळ्या गोष्टी माहिती पडतात, आपोआप पडतात. तू बस, तुला लगेच सोडून येतो मी शिरूरला.
अहो मला यायला उशीर होणार आहे पिंटू शेट, मी माझी बघते सोय लावून.
ayashu बस मागे जाऊ दे, बस माय मागे.
हा
ए ए उतर उतर,
ए अरे ऐका ना, मला जायचंच नाही शिरूरला.
अगं तुला वापस घेऊन येतो. आई हे बघ कसं आहे माहिती का ayashu, तुझ्या कोमल आणि मुलायम पायाने असं चालत चालत जाणं बघवणार नाही का? आमच्या मनुष्य देहाचा उपयोग काय मग त्या?
अरे काय चाललंय पिंटू शेट, काय ayashu काय चाललंय?
अहो सरपंच बघा ना, मला शिरूरला जायचंय पूजेला आणि यांनी गावातल्यांनी नको नको करून सोडले. मी येऊ का सोडवायला? मी सज्जन दिसतोय का? आणि मी येतो सोबत. मला आता जायचंच नाही, कॅन्सल.
शिरूरला ते पवारांची पूजा आहे तिकडे चालली का?
हा हा माझे चुलते आहेत ना ते, त्यांची पूजा आहे.
होय.
हा
अरे ते माझे पण मित्र आहेत, मला आहे ना निमंत्रण त्यांचं, मी पण पूजेला जाणार आहे तिकडे थोड्या वेळाने.
हा का?
आता घरी चाललोय, फ्रेश होणार आहे आणि गाडी घेऊन येतोय.
हा मग मला नेतान का?
मग चालतंय जाऊ की.
मग येताना?
येताना मग घरीच येणार आहे ना, आता तिकडे थांबायचं का तेव्हा?
मग बरं झालं, चला माझी सोय झाली. तू येऊ नको, तुम्ही येऊ नका सरपंच, तुम्ही या फक्त, मग आपण जाऊ सोबत.
हां चालतंय, चल घरी.
नाही तुम्ही या आवरून, मी तोपर्यंत दर्शन घेते मग.
मंदिरापाशी थांबते का?
हा मंदिरापाशी.
चालतंय थांब, एक पाचच मिनिटात आलो.
हा हा या तुम्ही बी.
हां चल.